आजच्या कथेचे नाव आहे निलीमाताईच्या पसंतीची सून. मागील भागात आपण पाहिले, आपल्या मैत्रिणीच्या भाचीमध्ये निलीमाताईंना आपली भावी लाडकी सून दिसते. इकडे संजनाची आई काहीही करून तिचे लग्न ठरवायचे असा चंग बांधते. आता पाहूया पुढे. आई, चिल यार, संजू हुशार आहे, करेल सगळे मॅनेज, पार्थ हसून म्हणाला. हो का, थांब संध्याकाळी तिच्या हातचा चहा पी, सुरेखाताई म्हणाल्या. ए नाही हा आई, तुला काय पाहिजे ते कर. पार्थ रागाने निघून गेला. तिकडे संजू ऑफिसात पोहोचली. आज एका दुसऱ्या कंपनीतून प्रतिनिधी प्रेझेंटेशन द्यायला येणार होते. संजू आणि तिचे बॉस कॉन्फरन्स रूममध्ये आले. तिथे उभा असलेला जवळपास 5 फूट 10 इंच उंच, सपाट पोट आणि धारदार नाक, काळेभोर डोळे, दाट केस आणि रुंद खांदे असलेल्या व्यक्तीला पाहून संजूच्या मनात गाणे वाजायला लागले.
तुम्हें जो मैंने देखा, तुम्हें।
Sanjana, Miss Sanjana please take a seat. त्याचा आवाज ऐकून संजूची विकेट गेली. प्रेझेंटेशन संपले आणि संजना भानावर आली. मिस्टर रंजन रमेश मांडेकर. संजना ते नाव मनाशी घोळत घरी आली. मॉम, मॉम कुठे आहेस तू? संजना ओरडत घरात शिरली. तायडे, आई घरात नाही आहे, पार्थ म्हणाला. मला तायडे म्हणू नको हा, माझ्यासारख्या मॉडर्न मुलीला ते मॅच नाही होत. तेवढ्यात संजनाला आठवले आज तिला खोया पनीर रेसिपी ॲपवर अपलोड करायची होती. किचनमध्ये जाताना ती म्हणाली, पार्थ, मी कॉफी बनवत आहे. काय, ॲपवर दर्शकांना चव कळत नाही. माझ्यावर प्रयोग नको, तुझी कॉफी तूच पी. पार्थ आपल्या खोलीत निघून गेला. संजना नाक उडवत किचनमध्ये शिरली. इकडे अंकिता आणि नेहा दोघींना संजना कोण आहे या प्रश्नाचे उत्तर मिळाले नव्हते. चक सासूबाई जिची स्तुती करत आहेत ती आहे तरी कोण? नेहा, कोण असेल ही संजना? अंकिताने पुन्हा एकदा आठवायचा प्रयत्न केला. नाही, आपल्या आईंच्या नातेवाईक मुलींमध्ये कोणीही संजना नाही. अशी चर्चा चालू असताना रंजनाला, अया भाऊजी, कधी आलात? थांबा चहा करते, नेहा पटकन म्हणाली. रंजन म्हणाला, नेहा वहिनी काय यार, ते भाऊजी वगैरे नको, आमच्या दिराला नावाने हाक मारत नाहीत ह नेहा, अंकिता नक्कल करत म्हणाली. मग रंजन म्हणाला, अच्छा, सासूबाई घरी नाहीत म्हणून ह्या दोन सुना मजा करत आहेत तर. मग रंजन हसून फ्रेश व्हायला गेला. अंकिता त्याला कॉफी घेऊन आली. नेहाने चीज ग्रिल सँडविच पुढे करत हळूच विचारले, काय मग रंजन, आम्हाला छोटी जाऊ कधी येणार?
तो प्रश्न ऐकल्यावर रंजनने सँडविच खाली ठेवले. त्याला पवन आणि पंकज दोघांनी दिलेला इशारा आठवला. रंजन, दोन्ही वहिनी आणि आई कोणालाच काही प्रॉमिस करायचे नाही. तसेही त्याला सकाळी भेटलेली संजना आवडली होती. रंजन भाऊजी आम्हाला नाही सांगणार का? अंकिताने कॉफी देताना विचारले. रंजन, बकरा कापताना खाऊ घालतात विसरू नको. पंकज आत येत ओरडला. रंजन भाऊजी हुशार आहेत, चांगले MBA आहेत, इंजिनियर नाहीत म्हटले. नेहा डोळे मोठे करून म्हणाली. नेहा वहिनी, तू स्वतः पण इंजिनियर आहेस. रंजन मोठ्याने हसला. हा हसायचा गुण कुठून आला तुमच्यात? अंकिता म्हणाली. नाहीतर काय, हिटलर तर चेहऱ्यावर असलेली एक रेष हलवत नाही. नेहाने दुजोरा दिला. नेहा, आई शाळेत हसतमुख शिक्षिका म्हणून प्रसिद्ध होती. पंकज तिला चिडवत म्हणाला. होती, भूतकाळ झाला तो. नेहा नेवसासा टाकला. पण आई गेलीय कुठे? सँडविच संपवत रंजनने विचारले. अंकिता रंजनला रागावत म्हणाली, सांगा ह्या बाळाला. रंजन घरात आल्यावर पहिले आईला शोधायचे थांबव. लग्न होईल तुझे आता. तेवढ्यात आई आई ओरडत पवन घरात शिरला. घ्या आले श्रावण बाळ. अंकिता पुटपुटली. सगळे हसायला लागले. काय झाले दात काढायला? आई कुठे गेली सांगा आधी. पवन ओरडला. अख्खी बायको इथे उभी आहे, ती नाही दिसत वाटते तुला. अंकिता फणकाऱ्याने म्हणाली. बर, राजश्री काकू येणार आहेत. त्यांनी मला निरोप दिला, कारण आई फोन उचलत नाही. पंकजने सांगितले. पवन ऐक ना. अचानक बदललेले टोनिंग ऐकून पवन सावध झाला. काय हवे आहे? त्याने विचारले. अंकिताने न राहवून विचारलेच, आईंच्या माहेरी कोणी संजना आहे का रे? नाही, कोणी संजना नाही. पवन उत्तरला. दादा, अरे ती शेजारच्या विमल काकूंची संजी विसरला का तू? पंकज रंजनकडे बघत म्हणाला. पवनने हाताच्या उलट्या मनगटाने नाक पुसायची कृती करून उत्तर दिले. हो रे, आजी तिला नातसून म्हणायची. अंकिता वाऱ्याच्या वेगाने 4 सँडविच आणि 2 कॉफी घेऊन आली. पवन, ती संजना आता कुठे असते? तिचे लग्न झाले का? तेवढ्यात रंजन रागाने पाय आपटत निघून जायला उठला. त्याला पंकजने हाताला धरून खाली बसवले. रंजा, अरे तुझ्या पहिल्या गर्लफ्रेंड विषयी बोलतोय, तू कुठे चाललास? गप्प हा दादा, ती शेंबडी माझी गर्लफ्रेंड नव्हती. वहिनी काय यार, संजना कुठून आणली तुम्ही मध्येच? रंजन चिडला. कारण आज मी केलेली दलगोना कॉफी पिऊन आई चक्क म्हणाल्या, कॉफी छान झाली हा संजना. अंकिताने हुबेहूब नक्कल करत सांगितले. तेवढ्यात रमेशराव घरात आले. इथे मैफिल बसली म्हणजे हेड मास्तरीन बाई घरी नाहीत वाटते. त्यांनी हसून विचारले. बाबा, आई त्यांच्या सासूला घाबरतात का हो? नेहाने न राहवून विचारले.
आईला इकडे करमत नसे, त्यामुळे ती गावी राहायची. आजही ती राहते तशीच, पण सुट्ट्या लागल्या की अर्ध्या सुट्ट्या आई बरोबर असायचो तेव्हा काय गमती व्हायच्या. रमेशराव हसत असताना सगळे गप्प झाले. तेव्हा रमेशराव हसत म्हणाले, अरे गंमत सांगतोय, हसा ना. हो, सांगा सांगा. तेवढ्यात निलिमाताई आल्या व चिडून म्हणाल्या, आम्हा मुंबईच्या पोरींना ह्यांची आई पाट्यावर वाटण करायला लावायची. वर म्हणत, हातात जीवच नाही पोरींच्या, संसार कशा करणार काय माहीत. ते जाऊ द्या, रंजन तुझ्यासाठी मी स्थळ शोधले आहे. ह्यावेळी सून माझ्याच पसंतीची येणार. ऐकशील ना राजा माझं? निलुताई प्रेमाने म्हणाल्या आणि रंजनने होकारार्थी मान हलवली. त्याबरोबर त्या गाणे गुणगुणत आत निघून गेल्या. दोन्ही वहिन्या पाय आपटत स्वयंपाक करायला गेल्या. बाबा आणि दोघे भाऊ बिचारा असा कटाक्ष टाकून निघून गेले. आपले काय चुकले हा विचार करत असताना रंजनला ऑफिसमधून मेल आला. उद्या पुन्हा संजना आणि तिच्या बॉस बरोबर मीटिंग आहे. रंजन आनंदाने आत निघून गेला. पुढे काय होणार? मनासारखी सुनबाई मिळणार का निलिमाताईंना? ते आपण पुढील भागात पाहू.